तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वतः shyam shelavale तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. आलोय अंजपला, मी ना सूरज आणि भरपूर असे नंदी आलेत. दाखवतो कोणकोणते नंदी आलेत ते. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला नका, करू नका, कमेंट पण करू नका, काहीच नका करू, जाऊ दे चला. तर चला आल्या तर जाम पिकअप बिकअप आले, इकडे बघू शकता. इकडे पण गाड्या येते ना त्या, तर दाखवतो तुम्हाला कोणती बैल आल्यात ती. तर असेच कंटिन्यू.
बघल तो.
मित्रांनो समोरच बघू शकता जल्या ग्रुप खामगर यांचा LP sheet आलाय. आणि तिकडं पिस्टन ना पिस्तूल पिस्तूल आलाय.
पिस्तूल
कुठला आहे का काय हो?
कुमार राज रुपेश मोरे डोणी वांगणी.
डोनी वांगणीकरांचा आलाय मित्रांनो. ही गाडी पालणार आहे. दाखवतो तुम्हाला कोणकोणते बैल आल्यात. हे त्यांचे संपूर्ण सवंगडी बसलात. नाद नुसता इकडे आलाय जोडी. तर चला दाखवतो तुम्हाला आता रुपू शेठ. चला मित्रांनो समोर बघू शकता खारघर नवी मुंबईकरांचा डॉन शेट पण आलाय. चांगला फिटनेस बिटनेस पाहिजे. इकडे त्यांचं सवंगडी बसला डॉन. मित्रांनो समोर बघू शकता आंबेलेकरांचा घरचा साज बादल. नाही याचं नाव काय आहे? रॉयल नाव का काय आहे मित्रांनो. हे बघा इकडे बांधलं. हे बघ इकडं काका आलं. नाद नुसता काय नाद नुसता ज्या आहे बघा. मित्रांनो समोर बघू शकता कर्जतकरांचा राजा आलाय. मस्त निवांतीत बसलाय. आणि इकडे भाऊ पण मस्त बैलाच्या जोडला बसलाय. बघा राजा शेट आलाय. मित्रांनो बघू शकता कसा बसलाय मस्त निवांतीत, शर्तीसाठी सज्ज. मित्रांनो बघू शकता चिक्या पण आलाय. कसा डरकाल्या पडतो वाघ डायरेक्ट डेंजर ना. चिक्या भाई ना तिकडे त्यांची माणसा बसल्यात. चिक्या शेट. मित्रांनो समजू शकता नंद्या भाई पण आलाय. मस्त सावली बिवली केली इकडं. चांगले गाडी पालताना भेटणार आहे. इकडे त्यांचं सगळं सहकारी नुसता नाद नाही बाई. वा नंद्या शेठ. गाईज आता आम्ही आलो इकडे डायरेक्ट धाग्यावर आलोय. बाईला तर म्हणजे आल्या चांगले चांगले वासरं आल्यात. इकडे आपला आबे भाई पण भेटलाय. आबे भाईने सगळे बाईला पाठवलेत कोकणात. आता आलो धाग्यावर, दाखवतो तुम्हाला. हे बघा धाग्यावरचा प्रेक्षक सावधरा. तर बाईला चालल्या इकडे खाली बघा, एक जोडी चालली ही इकडे चालल्यात बाईला. तर हा मित्रांनो दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. गाड्या पण लगेच त्यांना जाऊन सुटत्यात, मजा येते बघायला. हे बघा गाडी, हे बघा मित्रांनो गाडी सुटली डायरेक्ट. कशी गाडी पडते.
बघा मित्रांनो,
आणि आता या
ते बैलात डायरेक्ट कसा नाद आहे.
धन्यवाद. आणि खुश त्यांनाच मैदानात सोडवल्या एकूण प्रसन्न एक्का ग्रुप पोशीर आणि तनिष परेश कालम पिंपळोली, दक्षिण योगेश कालम पिंपळोली अशी प्रेक्षणीय गाडी बघायला तुम्ही बघा. बादल निघाला, नवीन खरेदी बादलची पल्ल्यासाठी सज्ज आहे. आणि खंडोबा प्रसन्न कीर्ती सुरेश खरे, दर्शन परमेश्वर खरे फणशीवाला 2 मधले 13,000 रुपये आणि त्यांनाच माझ्या सोडवले
मित्रांनो गाडी आली, कशी गती आहे गिऱ्या ड्रायव्हर.
सोनावले पिंपळोली.
बघा ही पण गाडी चालली इकडे खाली, दुपारची घेतली. आणि आता आम्ही चाललोय धागा तर बघितला तुम्हाला, धागा दाखवला कसा असतंय. आता दाखवतो तुम्हाला सुट्टी. सुट्टीचा विषय एकदम टॉपचा विषय. चला दाखवतो तुम्हाला जाता आता किती शर्ती जातात ती पण दाखवतो.
आपलं हार्दिक स्वागत. या श्लोक पवाडी गुंडावाल्याच्या मालक आपलं हार्दिक स्वागत आहे. रोहित शेठ कोकण आपलं हार्दिक स्वागत.
चला दाखवतो तुम्हाला. मग इकडे दुकानं पण लागले, कोणा खायचा असला तर माझं नाव सांगून, माझं नाव सांगा ना बिंदास का. हा बघा, हे बघा ना, ही जोडी चालली अभय आणि सुरज शेठची जोडी चालली. नाही इकडे आता गाडी सुटली, तुम्हाला दाखवतो. हे बघा गाडी, हे बघा गाड्या सुटल्या.
आणि श्री प्रसन्न कैलासवासी रमेश शिवा अर्णव शिवला आंबेले एक पाचशे 11,000 वर कवतरा जोर.
विषय कसा टॉपचा. गाई चालू आहे आता सुट्टीला, दाखवतो तुम्हाला कशा गाड्या सुटतात ते. बघा गाडी मांडली इकडं. हे बघा गाईच गाडी सुटली आता इकडून. हे बघा कसा टॉपचा विषय. मला तिकडं काय कसं आहे टॉपचा ना सुट्टीचा जरा. आता दाखवतो, गावठी गावठी लागल्यात नाही, एक गावठी एक खिलारी नाही, एक तिकडे पण एक गावठी नाही एक खिलारी दाखवतो तुम्हाला. हे बघ, हे बघा मित्रांनो, हे बघा गाडी सुटली. कशी गाडी बोलते बघा, यांना टॉपची स्पीड, एकदम टॉपचा स्पीड, गावठी साथ. हा.
काही आता बसला वरती मस्त शर्ती बघायला. इकडे भाऊजी आहे आपणा. बघा, मी नाही वरती बसलो इकडे लाईव्हच्या स्टँडला. इकडून गाड्या सुटत्या. बागर. काही जिकडे आता बसलो आम्ही. हे बघा बाईचा बाई, कुठले आहेत तुम्ही?
जांभीवली.
कोणत्या बाईला आणल्यात का काही?
आणलंय बाई.
काय नाव आहे?
साई.
साई आणलाय मित्रांनो. खाली आलाय का इकडे वरती? मित्रांनो, वाटत गाडी जमली नाही तर बाईचा बेस्ट ऑफ लक करू. नाही बघा, डायरेक्ट वरती बसलोय ना आज फक्त बेलकडे सर. म्हणजे आपला पण भाई आहे, बाईचे पण वासर आहेत. लय लांबून आलोय आम्ही. मुरबाडवाल्यांचा नाद नका करू तुम्ही, जाम लांब आलोय आम्ही डायरेक्ट कर्जतला. आता गाड्या सुटत्या, तुम्हाला दाखवतो थांबा. मित्रांनो, हे बघा, हे बाई सण बाई कुठून आलाय? गोडवन अंतराड. मित्रांनो, कोणत्या बाईला आणलं का? पोपट आणलाय मित्रांनो. आता पोपट बघ कसा पळतो. बाई जाना बेस्ट ऑफ लक करून आज नुसता ना भाई. बघा, गाडी सुटली आता इकडून. हे बघा, गाडी सुटली. नाद नुसता नाद. हे बघा, बाईसांचा बैल जिंकला ना का आपल्या ना कलिंगडाचे खाप कबूल केले. आता बघू काय होते ती. हे बघा, उजवी आहे का? म्हणजे शेजारची वाटतंय आमची गाडी इकडून, आपल्या इकडूनची गाडी आहे. सुटली. जरा कलिंगडान. हे बघा गाडी जाता आलो आम्ही डायरेक्ट खाली, जिथं बाईला सुटतात तिथं. आमची गाडी जाम पाठी मग. हे बघा, सगळं उभे आहेत आम्ही. हे बघा बाई सगळं सगळं दाखवतो तुम्हाला आता किती गर्दी आहे तिथे. जाम गर्दी इकडे, गाडी सुटते समोरून. मकर मॅटर इकडे शर्तीला. हे बघा, गर्दी बघायचे का जाम. आमची गाडीची बघा, झूम करून बघतो आता मी कुठे आहे. ही इकडे, ही आमची गाडी इकडे. हे बघा, इकडे एवढी गर्दी आहे. आता पाठ होईल डायरेक्ट आम्हाला. थांब बाई, लागला ना, थांब. तर मित्रांनो, आता आपली गाडी जमले LP व्हायची. पायरा आपला लपून काढणार आहेत. गाडी बिनजोरला जमली आपली नाही. इकडं पाठीमागं बघू शकता, दगडू शेट पण आहे. यो भाई MK बॉईजचा जगदीप खामकरचा आपला पोरे आहे. यो बघा, दगडू शेट, बिंजोडमध्ये चर्चेत असणार दगडू शेट पण आहे. तर जरा असेच कंटिन्यू. आत्ता व्हिडिओ पण नाही, मुलाखत घ्यायला पण नाही भेटले. आता जातो तिकडे वरती. चला, दाखवतो तुम्हाला.
थोडक्या आधी पैसे घाल.
मोठी येतावली 35 35 येतावली आता कोलगेट बिगशॉट कोलगेट लक्ष मैदानात इंदोरच्या गोळा क्रमांक. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. इंदोरच्या माध्यमातून गाड्या सुटल्या. होतीला रायफल, रायफल सोबत पक्षी इकडे दगडू सोबत महाराज आहे. शेवटच्या शाळा कोरबाजी सुपर फास्ट गाड्या होत आहेत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आणि निर्णय.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक बॅड लक झालं आहे, आपली LPची गाडी थोडक्यात पडली. म्हणजे चांगली अशी गाडी होती ती पण मन्या भाई होता समोरून आणि LP होता. चांगला असा नाद केला वागाई. चला, भेटतो तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओच्या मध्ये. Bye bye.